कागलचा राजकीय त्रिकोण संजय मंडलिक भेदणार काय? नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif, शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjeet घाटगे आणि माजी आमदार संजयबाबा घाटगे या तिघा नेत्यांनी माजी खासदार संजय मंडलिक यांची कागलच्या राजकारणात चांगलीच कोंडी केल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचं प्रत्यंतर नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद लढतीनंतर समोर आले. याचाच अर्थ माजी खासदार संजय मंडलिक यांना अद्यापही राजकीय सूर सापडलेला दिसत नाही असंही म्हटलं जात आहे. याउलट hasan mushrif, samarjeet ghatage आणि sanjay ghatage हे तिघे संजय मंडलिक यांच्या भोवतीची मोर्चे बांधणी अधिकच बळकट करतानाही दिसत आहेत. संजय मंडलिक यांच्या बालेकिल्ल्यात सर्वच्या सर्व जिल्हा परिषद जागा जिंकून त्यांनी हे सिद्धही केलंय. भविष्यात या भागातून samarjeet ghatage यांचे नवे नेतृत्व उदयाला येताना दिसत आहे. hasan mushrif, संजयबाबा घाटगे त्यांच्या नेतृत्वाला आकार देण्याचं काम करताना दिसत आहेत. अलीकडच्या काळातील राजकारणाचा आढावा घेतला तर संजय मंडलिक एकाकी पडले आहेत, परंतु त्या ताकदीनं ते प्रत्युत्तर करताना दिसत नाहीत. त्यांचे वडील स्वर्गीय sadashivrao mandlik यांच्यावर ज्या ज्यावेळी राजकीय संकट आलं त्यावेळी ते पेटून उठले. विरोधकांशी दोन हात करत त्यांच्यावर मात केल्याचा इतिहास आहे. म्हणूनच संजय मंडलिक आणि त्यांचे चिरंजीव वीरेंद्र मंडलिक या दोघा पितापुत्रांची पुढील कठीण राजकीय काळात खरी कसोटी लागणार आहे. याशिवाय मंडलिक या बंदिस्त त्रिकोणातून बाहेर पडणार की नाही हे देखील पाहावं लागणार आहे. त्यांच्या राजकीय गटाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्यांना हा राजकीय त्रिकोण भेदावाच लागेल. यापूर्वी kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांच्यातील दोस्ताना चांगलाच परिचयाचा ठरला आहे. hasan mushrif आणि सतेज पाटील यांची मैत्री सर्व परिचित आहे. सतेज पाटील यांच्यानंतर आता kagal nagarpalika निवडणुकीनंतर एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी असणारे hasan mushrif आणि शाहू ग्रुपचे samarjeet ghatage यांची मैत्री पर्व अचानक सुरू झाले. अर्थात पडद्यामागे बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या होत्या. kagal तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत बाजी मारलेल्या या दोघा मित्रांनी मंगळवारी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईमध्ये भेट घेऊन जिल्ह्यातील नव्या राजकीय मैत्रीचे पुन्हा एकदा दर्शन घडवले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबतचा फोटो बरंच काही सांगून जातो. मात्र यामुळं hasan mushrif आणि samarjeet ghatage यांना एकत्र आणण्यामागे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचाच हात असल्याचंही पुन्हा एकदा स्पष्ट झाले.
हे होत असतानाच दुसरीकडे मात्र माजी खासदार संजय मंडलिक यांना राजकीय शह देण्यासाठी किंवा त्यांना एकाकी पाडण्यासाठी या सर्व राजकीय घडामोडी घडत असल्याचंही बोललं जात आहे. यापूर्वीचं कागलचं राजकारण पाहता 2019 आणि 2024 मध्ये झालेल्या loksabha निवडणुकीवेळी संजय मंडलिक यांना हसन मुश्रीफांनी मदत केली होती, तर 2019 आणि 2024 मध्ये झालेल्या vidhan sabha निवडणुकीच्या रणांगणात hasan mushrif यांच्या विरोधात samarjeet ghatage यांनी निवडणूक लढवली होती. दरम्यानच्या काळात hasan mushrif यांची ईडीची चौकशी लागली, मात्र ही ईडीची चौकशी samarjeet ghatage यांच्यामुळेच लागल्याचा आरोप अनेक वेळा मुश्रीफांनी केलाय. मात्र राजकीय समीकरणे बदलली आणि एकमेकांचे कट्टर विरोधक samarjeet ghatage आणि hasan mushrif एकत्र आले. त्यानंतर संजय मंडलिक दुरावले गेले. पुढच्या काळात संजय बाबा घाटगे यांना सोबत घेऊन कागलच्या राजकारणात मंडलिकांना एकटे पाडण्यात आले. kagal पालिकेत झेंडा रोवल्यानंतर hasan mushrif आणि samarjeet ghatage या दोघांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली होती. आता kagal जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये एकतर्फी सत्ता मिळाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करताना आभार देखील मानले आहेत. यातून मुश्रीफ आणि samarjeet ghatage यांच्यातील मैत्रीभाव आणखी दृढ झाल्याचं दिसून आलं. यानंतर samarjeet ghatage यांचे राजकीय पुनर्वसन नेमके कसे होणार याकडे देखील लक्ष वेधले जात आहे. या सर्व घडामोडी कागलच्या राजकारणात घडत असतानाच या निमित्तानं स्वर्गीय खासदार sadashivrao mandlik यांच्या आठवणी देखील समोर येत आहेत. sadashivrao mandlik यांनी त्या काळी kolhapurच्या राष्ट्रवादीला एक वेगळा विचार आणि बळ देण्याचं काम केलं होतं. पण 2007च्या आसपास मंडलिक यांनी राष्ट्रवादी सोडली आणि शरद पवार यांना आव्हान दिलं. 2009च्या loksabha निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव करून पुन्हा एकदा sadashivrao mandlik यांनी त्यांचं राजकीय अस्तित्व दाखवून दिलं होतं. त्यावेळी त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्याच पद्धतीनं आता पुन्हा एकदा sanjay mandlik यांना त्यांचं राजकीय अस्तित्व सिद्ध करण्याचं आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. मात्र hasan mushrif, samarjeet ghatage आणि संजय बाबा घाटगे यांचा कागलचा हा राजकीय त्रिकोण sanjay mandlik भेदणार काय हे देखील पाहावं लागणार आहे. आजचा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सकलमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.